जिल्हा परिषदेचे उमेदवार संतोष बैलमारे फ्रंटफुटवर. संतोष बैलमारे यांच्या विजयाची वाटचाल, प्रचारात मतदारांकडून मोठा प्रतिसाद. रायगड जिल्हा परिषदेच्या सावरोली गटातून निवडणूक लढवत असलेले संतोष बैलमारे यांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याने बैलमारे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. सावरोली ग्रामपंचायतीचे सरपंच आणि कामगार नेते म्हणून संतोष बैलमारे यांनी केलेली कामं या निवडणुकीत त्यांच्यासाठी फायदेशीर ठरत असून बैलमारे यांनीही विजयाचा दावा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे जिल्हा परिषदेची निवडणूक सावरोली गटातून लढवत आहेत. सरपंच झाल्यानंतर त्यांनी सावरोली गावाचा कायापालट केला आहे. ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत, प्राथमिक उपआरोग्य केंद्र, पाणी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक अशी दृष्ट लागण्यासारखी अनेक कामं संतोष बैलमारे यांनी केली आहेत. कामगार नेते म्हणून काम करताना कामगारांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत सावरोली आणि परिसरातील कारखान्यांमध्ये बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यात संतोष बैलमारे यांनी मोठे योगदान दिले आहे. प्रशासनाची जाण असलेला, कामगारांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणारा नेता अशी संतोष बैलमारे यांची ओळख आहे. भूतकाळात केलेल्या चांगल्या कामांचं फळ निवडणुकीत मतदानाच्या रूपाने संतोष बैलमारे यांना मिळेल अशी चर्चा आहे. संतोष बैलमारे यांनीही विजयाचा दावा केलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी प्रमुख नेत्यांच्या भेटी घेत सुरेश पाटील यांना प्रचारात सक्रिय केल्याने संतोष बैलमारे यांची गाडी सुसाट सुटली आहे. मागच्या काही दिवसात केलेल्या प्रचारात मिळणारा प्रतिसाद संतोष बैलमारे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारा असून बॅकफूटवर पडलेले संतोष बैलमारे सध्या फ्रंट फूटवर आले असून विजयाकडे वाटचाल करत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92266912, 7276473854.